उपलब्ध आहे. त्या रजिस्टरच्या माध्यमातून मी आम्ही पण आणि सगळ्यांना फोन करू. पण तिथले नियोजन जे आहे त्या प्रत्येकाची काळजी, कारण आपल्यावरती विश्वास ठेवून हे मुलं येणार आहेत. आपली जबाबदारी आहे की त्या मुलांनी सुरक्षित त्या ठिकाणी यावं. कुणी देखील कुठलीही अडचण, कुणा मुले असतील, महिला मंडळ त्या ठिकाणी असणार आहे, त्या प्रत्येक मुलांनी त्यांची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी सुरक्षितता आहे का हेही बघणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांच्या माध्यमातून हे नियोजन झालेलं आहे त्यांनी त्या सगळ्या गोष्टी सांगाव्यात, एवढे ह्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. आणि जर त्या आंदोलनामध्ये यश प्राप्त झालं तर त्या ठिकाणी महिलांचा अभिषेक करून आम्ही त्या ठिकाणी पुढचे आंदोलन अं, स्वागत त्या ठिकाणी करू. पण जर समजा नकळत काय अडचण निर्माण झाली तर पुढचं जे आंदोलन आहे ते हे हे शेवटचं आंदोलन म्हणून त्या ठिकाणी घोषित आहे, पहिली गोष्ट म्हणजे आत्ताच. पण जर आणि तर माझी पूर्ण बाकीची आंदोलनाची तयारी माझी झालेली आहे आणि मी पूर्णपणे जर समजा इथं आंदोलन चालू असेल तर मी सरकारला सांगेन जाऊन की इथं आंदोलन करायला लागलेत अशी पद्धत आहे, हेही सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न मी शंभर टक्के करेन. पण जर समजा आंदोलन ला जर यश कुठं तरी प्रॉब्लेम झाला तर माझं लगेचच आंदोलनाची दिशा असेल. पुढल्या महिन्यामध्ये बारा तारखेच्या आसपास आचारसंहिता पडणार आहे. आठ तारखेला हिवाळी अधिवेशन असणार आहे आणि बारा तारखेच्या नंतर म्हणजे आचारसंहिता पडण्याची दाट शक्यता आहे सर. आठ बारा तारखेच्या आत काय आचारसंहिता पडणार नाही असा वैयक्तिक माझा अंदाज आहे. आणि तो त्याच्या आत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद मी वैयक्तिक लावण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी शंभर टक्के करतोय. तो निस्ताच न करता मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, सगळ्यांची सातत्यपूर्वक प्रत्येकाला भेटून तुम्ही सर्वांनी मला ताकद देणं गरजेचं आहे. त्या मुलांच्यासाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. ही भूमिका त्या ठिकाणी मांडून महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं दंगा होऊ शकतो चॅनलच्या माध्यमातून सरकारच्या विरोधामध्ये, तो पुन्हा एकदा दाखवण्याचं काम तुकाराम महाराज या ठिकाणी नक्की करेल.
बरोबर. आता बाबांनी सविस्तर सर्व भूमिका जी आहे ती एक मागच्या जवळपास सव्वा तासापासून मांडलेली आहे. तरी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ठाणे आंदोलन असेल, शिंदे साहेबांची भेट असेल, मेळावा असेल, नाशिकचं आंदोलन असेल, माननीय फडणवीस साहेबांची भूमिका असेल, सभासद नोंदणी असेल, पुढील भूमिका काय असेल, मागच्या ज्या अनेक दिवसांपासून बाबा लाईव्ह आले नाहीत किंवा आपल्याशी संवाद साधला नाही त्याही दिवसांबद्दल सांगितलं. मला असं वाटतं आता माझा आवाज तुम्हा सर्वांना येत असेल, येते का आता आवाज सांगा बरं एकदा, कारण की मी बाबांना आवाज चालला माझा, पण मी ज्यांच्याशी बोलून राहिलो त्यांना आवाज नाही राहिला.
हा, येते येते शंभर टक्के.
माझा आवाज येतो का एकदा सांगा कमेंट करून फास्ट. आता येत असेल कारण की नेटवर्क झालं क्लिअर. ओके डन. हा आता आलं बाबा.
फाय जी नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम होता.
बोला सर.
आता सांगा, बाबांनी सर्व विषयावरती त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे. ठाणे आंदोलनाला पाठिंबा आहे का? हो. बाबा येणार आहेत का? हो. सभासद नोंदणी सुरू आहे का? हो. डेटा सध्या कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे का? हो. शिंदे साहेबांच्या भेट होण्यासंदर्भामध्ये प्रयत्न सुरू आहेत का? हो. आज त्यांनी पाठपुरावा केलेला आहे का? हो. पुढील काही दिवसामध्ये पाठपुरावा असणार आहे का? हो. आणखी सांगा, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर.
उपोषण कोण करणार आहे? अ, उपोषण कोण करणार आहे हे जर माहिती नसेल तर लोकसंख्या जमणार नाही.
हम्म.
म्हणजे मला काय कळालं नाही सर.
तुका मग ते अभिलाल दादा ज्यावेळेस आंदोलनासाठी बसले होते उपोषणासाठी, तेव्हा नाव माहिती नव्हतं. तुकाराम बाबा ज्यावेळेस उपोषणाला बसले होते त्यावेळेस नाव माहिती नव्हतं का? प्रश्न विचारायचे असले क्रॉस क्वेश्चनिंग तर. हे सगळे हेलपाटे झाले. आता ज्यांना ज्यांना वाटत असेल आपल्याला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे, अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतलं, ज्यांना वाटत असेल घरीच बसायचं त्यांनी घरीच बसा, ज्यांना वाटत असेल रोजगार पाहिजे त्यांनी रोजगारासाठी या, आणि ज्यांना जर वाटत असेल की नाही बस स्पर्धा परीक्षा करू शकतो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा चार चार पाच पाच वर्ष, अन्यथा मग रोजगार जर मिळवायचा असेल तर आंदोलनामध्ये तरी यावं लागेल. देरे हरी पलंगावरी होणार नाही. तसं जर असतं तर तुकाराम बाबा कशाला आंदोलनामध्ये आले असते? त्यांनी डायरेक्ट एखाद्या देवाचा नवस ठेवला असता, देवाला नवस करूनच पावन झाले असते. नाही बाबा?
शंभर टक्के सर. मी तुम्हाला काय सांगितलं की आता ज्या पद्धतीने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अ, जेवढे पण आमदार असतील किंवा बरेचशी मंडळी असतील की त्यांच्यापर्यंत आपण सातत्यपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून हा विषय पोच केलेला आहे. आपल्याला आता जो लढा आहे तो सरकारचं लक्ष वेधण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला देरे हरी पंगावरी म्हणल्याप्रमाणे आपल्याला घरी बसून या सगळ्या.